स्पेशल व्हेज थाळी आलेली आहे. तर थाळी बघा, बघूनच असं पोट भरल्यासारखं व्हायला लागलंय. तर थाळीमध्ये काय काय आहे घ्या, चालू करा तुम्ही, मी सांगते इथं. नजारा पाठीमागं बघा.
आहे इथं कुठं गार्डन आहे?
तर तब्बल मी एकोणीस वर्षानंतर मी या मंदिरात आलेले आहे. नववीला असताना आमची सहल आली होती, पर्यावरण सहल असायची. तुम्हाला असेल सहल, नसेल तर आम्हाला होती. तर मी शूटिंग करायचं धाडस करायला लागलेले आहे <laughs> उताराचं. म्हणलं इथं परत यायचं नाही, पण व्हिडिओ तर केला पाहिजे आठवण म्हणून. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही उंच डोंगरावर आहे, पाठीमागं सगळी दरीच आहे माझ्या. आणि आम्ही आत्ता आलो आहे कुठं माहिती आहे का, तर श्री मच्छिंद्रनाथांच्या मंदिरात आलो आहे आम्ही. कुठून भैयाचा पूल ओलांडला की पुढं किती पाच सहा किलोमीटर यायचं आहे का पुढं, पाच सहा किलोमीटर पुढं आले की एक कमान दिसत्या, त्या कमानीतून आत वर डोंगरावर यायचं आहे. तर तिथं आम्ही आत्ता आलो आहे आणि मंदिरात दर्शन वगैरे सगळं झालं आहे. तर व्हिडिओ मी केला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या. तोपर्यंत आम्ही इथं बसतो थोडा वेळ.
बैल आहे, गाय आहे, गाय.
चला
काय?
ये बा.
आता आम्ही आलो आहे श्री मच्छिंद्रनाथ मंदिर. तर आता आम्ही दर्शन घेतलं आणि श्री म्हसोबा मंदिरात आलेलो आहे दर्शनासाठी. दर्शन आमचं झालं, त्यांचं दर्शन चालू आहे. आणि इकडं या बाजूला असा फ्रंट आहे मंदिराचा. तर बाजूला बघा सगळीकडे दरी आणि डोंगरावर मंदिर आहे मच्छिंद्रनाथांचं. आता ते डोंगरावर कशासाठी आले होते, का आले होते हे काही माहीत नाही मला. तर तुमच्यापैकी कुणाला माहीत असेल मच्छिंद्रनाथांचं डोंगरावर यायचं कारण, तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता दर्शन झालं आहे आमचं सगळ्यांचं. आता आम्ही थोड्या वेळ बाहेर बसणार आहे. गार वाटतंय मस्त, गार्डन टाईपच सगळं आहे, बाकडे आहेत भरपूर, तिथं बसणार.
माकडं नाही ती चिमणीच्या पुढं, अं, चिमणीच्या आहे ते.
हां, चिमणीचं घरटं, त्यात पिल्लं झाले चिमणीला, चार पाच पिल्लं आहेत बारकी बारकी, तुम्ही मगाशी बघितलं. तर आता आम्ही बाहेर बसतो आणि जरा फोटो सेशन करतो. तुम्हाला पण फेसबुकला फोटो बघायला मिळतीलच. लॉलीपॉप द्या, दोन द्या. ती पार्ले चॉकलेट आहे.
पांढरे चॉकलेट कुठे आहे?
हं? काय?
ठीक आहे, घ्या लॉलीपॉप.
माझे पाय
हम्म बर,
पाय मी दोन खाऊ का?
लाडू घ्यायचा आहे का? हे लाडू घ्यायचा आहे का?
माझं पण कर की.
दर असू दे.
एक एक टाकी आहे.
कुत्र्याला बिस्किट टाकलं, वाकून बघतोय खातोय का. खाल्लं का? हो, तिथं अजून एक पडले, ते पण खाते बघ आता. थांब, जाऊ नको पुढं. हो खाल्लं.
हा.
हम्म बास आता तू खा. डोंगर बघा केवढा उंच आहे आणि घरं केवढी दिसत बघा छोटी छोटी. पाठीमागचं तर काही दिसतच नाही, सगळा पूर्ण चारी बाजूने डोंगर आहे. आता इथून आम्हाला खाली जायचं आहे. आत्ता अंगावर काटायला लागलाय, म्हणजे इतक्या म्हणजे दहा दहा वीसचा स्पीड असेल गाडीत, तेवढ्या स्लो गाडी जाते खाली. गाडीचा स्पीड बघा किती हळू चालली आहे गाडी. फास्ट जाऊन उपयोगच नाही गाडीचा, कारण इतका स्लोप आहे ना खाली. जवळजवळ दहा वीसच्या पुढं जातच नसेल स्पीड मला वाटते. चला
बघू नाही जायचं.
कसं आहे, थोडा वेळ गेलं की थांबतात माणसं लगेच, कारण स्पीडच तेवढं कमी ठेवायला लागते. तर आता आम्ही निघालोय खाली. तर आता मी खाली जाताना काही व्हिडिओ करणार नाही, कारण की मा वर येतानाच धडधड करत होतं माझ्या छातीत, त्यामुळे मी आता काही व्हिडिओ करणार नाही. इथं एवढंच तुम्हाला दाखवते. आणि जर खाली गेल्यानंतर मग जरा दाखवेन थोडंसं, जरा उतार कमी झाला का नाही मग दाखवते बाकीचं, कारण की भीती वाटते. कधी नाही एवढ्या उंच डोंगरावर आली मी, पहिल्यांदाच आले. आणि असं वाटत होतं वर चढताना वाटत होतं की पाळण्यात बसले आणि पाळणा कसं वर चढतो हळूहळू तसं जायला लागले असं वाटायला लागलं पाळण्यात बसून.
हम्म.
तर ही धाडशी माणूस आहे आमच्या घरातला, अजिबात भिलं नाही अजिबात.
झाडची झाडची
आणि त्यांच्यापेक्षा धाडशी ही पोरगी आहे. मला काय म्हणते किती भिदरेस <laughs>
भित्री.
भिदरी.
हम्म, भित्री आहे भित्री.
तर चला जाऊया ना खाली आता.
जाऊया चला.
जेवायचं कुठं? <laughs>
घरी जाऊन स्वयंपाक करायचा.
नाही बाबा, बाबा मी बाग बाग खेळायला जायचं.
स्वयंपाक करायला लागते मला, स्वयंपाक मी करत नसते आता घरी जाऊन.
बाग काय बाग.
तर जाताना आम्हाला नरसिंहपूरमध्ये नर्स मंदिर लागलं होतं नरसिंहाचं, तर तिथं जाणार आहे.
जायचं. हड हड हड.
आणि हे नरसिंहपूर नाही बहुतेक, कुठलं गाव आहे हो हे?
किल्ले मच्छिंद्रगड.
किल्ले मच्छिंद्रगड आहे. माझ्याकडून चुकून झालं मच्छिन नरसिंहपूर असं गाव, पण हे नाही गाव, ते दुसरंच गाव आहे कुठलं तरी. आणि नरसिंहपूर आता खाली आहे, तिथं जाणार आहे आम्ही.
आता मला
तर तिथला पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे मी. ते म्हणजे एवढं भारी आहे म्हणजे ते नरसिंहपूर नरसिंहाचं.
बघा मला थांबा, इकडं बघा.
तर चला आता जातो आम्ही. मी शूटिंग करायचं धाडस करायला लागलेले आहे <laughs> उताराचं. म्हणलं इथं परत यायचं नाही, पण व्हिडिओ तर केला पाहिजे आठवण म्हणून. <laughs> कसलं उंच आहे बघा डोंगर. घरं केवढे दिसत बारकी एवढी एवढी.
डोंगर का पाणी, डोंगर का पाणी.
आणि इकडं बघा आता उतार जरा आता हे स्लोप आहेत, म्हणजे थोडा उतार आहे पण पाठीमागं लय बेकार उत- उतार होता.
तिला डेंजर होता पाठीमाग उभा होता.
तर आता ए नक्की आता आम्ही डोंगरावरून खाली उतरलोय आणि पाठीमागं मंदिर दिसतंय बघा माझ्या. एवढ्या उंचावर गेलतो आम्ही आणि आम्ही दोघे एवढा घाबरलो होतो गाडीत बसल्यावर आणि कधी खाली जाणार सांगते. तर तुम्हाला पाहिजे तर नक्की येऊ शकता इथं. बघण्यासारखं आहे मंदिर वरती. जरा डेंजर रस्ता आहे पण भारी वाटतंय बघायला. एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला मी सांगितलंय कुठे यायचंय. तर चला आता जाऊया आपण नरसिंहाच्या मंदिरात.
बाय बाय.
नरसोबा नरसिंहाच्या मंदिरात जाऊया. आता आम्ही आलोय श्री लक्ष्मी नरसिंह देवस्थान, तिथं क्षेत्र कोळे नरसिंहपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
पुढं बसायचं ना तुला? पुढं बसायचं नाही
तर चला आता दर्शन घेऊया आज जाऊन.
हम्म.
तर आता आम्ही आज जातो, दर्शन घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो आतलं मंदिर कसं आहे. तर या ठिकाणी मी कधी आलते माहिती आहे का? आमची नववीला असताना सहल आली होती, त्यावेळी आलेले. काय आम्ही चाललोय भुयाराकडे. तर अशा पायऱ्या केलेत आता, पहिल्या पायऱ्या नव्हत्या इथं.
ये बरं.
अशा खाली जायचंय. ए चल पटपट. पडली गोळी, गेली खाली. बघ इथं पडली खाली. तर आता आम्ही जातो. मी ज्यावेळी इथं आलती त्यावेळी पायऱ्या नव्हत्या, काही सुद्धा नव्हतं. अंधारातून जावं लागत होतं आणि भरपूर पाणी होतं इथं खाली. आता सुधारणा भरपूर झालेली आहे मंदिरात. वर सगळ्या लाईटी केलेत, त्यामुळे आता अडचण नाही जायला. मला माझ्या शाळेची आठवण झाली. शाळेत शाळेत असताना सहल आमची आली होती इथं. नरसिंह अवतार. तर आम्ही भुयारातून मंदिरात आलेलो आहे आणि मंदिर बघा, सगळ्यांनी दर्शन घ्या. आणि येणार असला तर मी तुम्हाला ॲड्रेस सांगते या मंदिराचा, कॅप्शनमध्ये देते, तुम्ही कॅप्शन वाचा आणि इथं या. भरपूर मस्त मंदिर आहे.
जय बाप्पा करायची.
आम्हाला आत्ता कळलंय इथं इथून कॉईन टाकलं की मूर्तीपाशी जातोय. तर आपण टाकूया डायरेक्ट
डायरेक्ट मूर्ती
दीदी दीदी फोडून
मूर्तीजवळ. तर आता मी टाकते.
उभा टाक, उभा टाक,
दे ग.
अडकला इथं, इथंच अडकलाय. हे काय पैसे इथं आहे त्यावर.
टाक उभा सोड.
दीदी फोडून दे किती.
आता गेलेला आहे, आवाज येतोय इथंपर्यंत.
गेला येत नाही.
आला का? मला आला <laughs> खाली पडताना. बोलो चढू नको वर.
नदी बघा.
कुठे खाली बघाय?
अगं ही अवघी सगळी बागच आहे खाली, ह्याच्या पलीकडे पत्र्याच्या खाली जाऊया का आपण तिथं? कृष्णा नदी पूर्ण पाण्यानं गच्च भरलेली आहे सध्या तरी. मागच्या आठवड्यात भरपूर पाणी आलेलं, थोडंसं आता कमी झाले. आम्ही इथं चाललोय गार्डनमध्ये. इथं गार्डनला जायचा रस्ता आहे. बहुतेक गार्डन अजून चालू नाही केलं. नदी किनारे गार्डन आहे. तर ते पूर आलेला त्यावेळी ते सगळं उद्ध्वस्त झाले गार्डन, त्यामुळं काय ते बंद आहे वाटतं. तरी पण थोडंफार झाडंही आहेत बागेतली. सगळी नदीच आहे बघा पलीकडं.
कुठे गेलं?
ठीक आहे, इकडं महादेवाचं एक मंदिर आहे. चला, महादेवाचं मंदिर आहे बघा.
इकडे
तिथं नाही जायला बाळा, अडचण आहे सगळी तिथं. तर तब्बल मी एकोणीस वर्षानंतर मी या मंदिरात आलेले आहे. नववीला असताना आमची सहल आली होती. पर्यावरण सहल असायची, तुम्हाला असेल सहल, नसेल तर आम्हाला होती. तर त्या सहलीला मी आले होते. पर्यावरण सगळं असं निसर्गरम्य वातावरण आहे, त्यामुळे इथं आमची सहल आलेली. आणि त्यानंतर आत्ताच मी आलेले आहे इथं. तर आता महादेवाचं दर्शन घेऊया. हो, इथं पाया पडायचं देवाच्या.
इकडे जातोय.
कसले मस्त दिसतंय नदी. ओम नमः शिवाय.
कुठे गार्डन इथं दिसत नाही.
तर कुठल्या जरी देवस्थानाजवळ गेलं ना तरी महादेवाचं मंदिर असतंच.
बरोबर आहे. ए रुद्रांश.
काय भारी नजारा आहे. नजारा पाठीमागं बघा,
अरे इथं कुठं गार्डन आहे?
एवढं भारी वाटतंय ना इथं, काय सांगायचं. तुम्ही नक्की या इथं नरसिंहपूरमध्ये. आणि लगेच जवळच मंदिर आहे, गावातच मंदिर आहे, त्यामुळे काय तुम्हाला अडचण पण येणार नाही. आणि गरुड बघा, गरुड दिसला का पलीकडं? त्या तिथं गरुड आहे झाडाखाली, सिमेंट वाळूचा गरुड आहे.
अगं बाग कुठं आहे? सांगतो. अगं
वांग्याची ए आणतो ना.
आणून दे की.
तर आता आम्ही हॉटेलमध्ये आलोय.
स्पेशल व्हेज थाळी देऊया ना. काय काय
तर आता आम्ही सगळ्या देवांचं दर्शन घेऊन हॉटेलमध्ये जेवायला आलेलो आहे. स्पेशल व्हेज खाणार आहे. तर व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण हॉटेल आहे आम्हाला स्पेशल व्हेज. देवापूजा
पाणी साधं देऊ का बिसलेरी देऊ?
अं,
साधं द्या, साधं फिल्टरच आहे ना.
कृष्णा.
ही स्पेशल व्हेज थाळी आलेली आहे. तर थाळी बघा, बघूनच असं पोट भरल्यासारखं व्हायला लागलंय. तर थाळीमध्ये काय काय आहे घ्या, चालू करा तुम्ही, मी सांगते इथं. सोलकढी, दही, आम्रखंड आहे, ही आमटे, पनीर असेल बहुतेक. हे काय आहे बघ,
नाही, हे पनीर आहे.
पनीर आहे ना?
हे पनीर आहे.
हां, हे पनीर आहे. नंतर हे वरण, अख्खा मसूर, मिक्स व्हेज आणि पांढरा रस्सा आहे. व्हेज पांढरा रस्सा आहे, नंतर तुमचा गैरसमज व्हायचा काहीतरी. लोणचं, कांदा, लिंबू, पापड एवढं सगळ्यांकडं. रोटी आलेली आहे.
बटर रोटी.
हम्म. आता मी जेवायला सुरुवात केली आणि सगळ्यात पहिला मी काय खाते, गोडनं सुरुवात करूया. तर आम्रखंड आणि पुरी मी खाते. कसं आहे जेवण? तिथं ठेव तुझ्या जवळ. तर आता आमचं जेवण झालेलं आहे आणि मी वरण भात खायला लागलेले आहे. तर एवढं भारी लागते नाही जेवण.
हम्म.
तर मी मग अशा हॉटेलचं नाव तुम्हाला सांगितलं, तरी पण अजून एकदा सांगते. हॉटेल मोरया, कराडामधून कोल्हापूरला जाताना हायवेलाच आहे, ब्रिजच्या खाली हॉटेल आहे. तर
केदारवाडीला म्हणून.
हां, केदारवाडीमध्ये हॉटेल. तर नक्की या इथं. आता जेवण करून आम्ही घरी जाणार आहे. केदारवाडीमध्ये एक देवीचं मंदिर आहे, तिथं मंदिरात दर्शन घेऊन मग घरी जाणार आहे. तर आता व्हिडिओ भरपूर मोठा होईल, त्यामुळे मी इथे थांबवते व्हिडिओला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.